पोहाणे गावातील 9 वर्षीय मुलाच्या खुन्याच्या गुन्ह्यातील 4 आरोपितांस जेरबंद करण्यात आले. गुप्तधनाच्या लालसापोटी यातील आरोपींनी मयत मुलास जीवे ठार मारले असल्याचे निदर्शनास येत आहे. पोहाणे तालुका मालेगाव येथील रहिवासी श्री अनिल फुलसिंग सोनवणे यांचा 9 वर्षाचा मुलगा नामे कृष्णा अनिल सोनवणे हा शेतात खेळण्यासाठी गेला असता तो पुन्हा घरी परतला नाही. सदर मुलाचा परिसरात शोध घेतला असता तो मिळून न आल्याने त्यास कुणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणासाठी फूस लावून पळून नेले. यावरून वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यातील बेपत्ता मुलाचे वर्णनानुसार सदर गुन्ह्याचा तपास सुरू करण्यात आला होता. दरम्यान पोलीस पाटील पोहाणे यांच्याकडून माहिती मिळाली की दिनांक 18/7/2023 रोजी पोहाणे गावचे शिवारात मांजरे नाला परिसरातील शेतात दुर्गंधीयुक्त वास येत आहे. त्यामुळे सदर ठिकाणी पोलीस पथकांनी तहसीलदार मालेगाव यांचे उपस्थितीत घटनास्थळाला भेट देऊन सदरची जागा उकरून काढली असता त्या ठिकाणी मातीच्या ढिगाऱ्याखाली पालथे परिस्थितीत अर्धवट पुरलेले प्रेत आढळून आले. प्रेताचे वर्णनावरून खात्री केली असता सदरचे प्रेत हे नमूद गुन्ह्यातील बेपत्ता मुलगा नामे कृष्णा अनिल सोनवणे याचे असल्याचे निष्पन्न झाले. मयत मुलास अज्ञात आरोपीने त्याचे पालकांचे रखवालीतून अज्ञात हेतूने खून करण्यासाठी अपहरण करून धारदार हत्याराने गळा कापून त्यास जीवे ठार मारले व त्याचे प्रेत जमिनीत पूर्ण पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला वगैरे मजकुराची हकीकत निष्पन्न झाल्याने वरील गुन्ह्यास कलम लावण्यात आले आहे. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग श्री पुष्कराज सूर्यवंशी यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास पथकांना गुन्हा उघडकीस आणण्यासाठी मार्गदर्शन करून सूचना दिल्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज पवार यांचे पथक पोहाणे परिसरात घटनेचा तपास करत होते. सदर घटनेतील अज्ञात आरोपी शोधण्यासाठी कसोशीने प्रयत्न सुरू केले. तसेच त्यांचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी श्वान पथक, फिंगरप्रिंट पथक तसेच फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्यात आले होते. सदर घटनेतील घटनास्थळावर मिळून आलेल्या पुरण्याच्या वस्तू तसेच श्वान पथकाच्या मदतीने यातील आरोपी हे पोहाणे गावातीलच असल्याची खात्री झाल्याने स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर खाकुर्डी पोलिसांनी संशयित नामे उमाजी गुलाब मोरे, रोमा बापू मोरे, रमेश लक्ष्मण सोनवणे आणि गणेश लक्ष्मण सोनवणे, लक्ष्मण नवल सोनवणे यांच्यासह मिळून यातील मयत मुलगा कृष्णा अनिल सोनवणे यास फूस लावून पळवून नेऊन त्यास धारदार चाकू व ब्लेडने गळ्यावर वार करून जीवे ठार मारले असल्याबाबत गुन्ह्याचे तपासात कबुली दिली आहे. यातील आरोपी उमाजी मोरे, रोमा मोरे, रमेश सोनवणे आणि गणेश सोनवणे यांना वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचे तपासात प्राथमिकदृष्ट्या गुप्तधनाच्या लालसापोटी यातील आरोपींनी मयत मुलास जीवे ठार मारले असल्याचे निदर्शनास येत आहे. घटनेचे गांभीर्य पाहता माननीय न्यायालयाने अटक आरोपींची 7 दिवस पोलीस कस्टडी मंजूर केलेली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण श्री पुष्कराज सूर्यवंशी हे करीत आहे. याबाबत नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांनी अधिक माहिती दिली.
मालेगाव तालुक्यातल्या पोहाणे गावामधून एक 9 वर्षीय मुलगा हा गायब होता आणि त्यासंबंधीची तक्रार वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनला दिल्यानंतर ह्या प्रकरणामध्ये कलम 363 भादवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला होता आणि ह्या गुन्ह्याचा तपास करण्यात येत होता. दिनांक 20 रोजी गावातील एका विशिष्ट ठिकाणी काही कुजल्याचा वास येतो अशा प्रकारची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. ही माहिती प्राप्त झाल्यानंतर त्याची खातरजमा करण्यात आली आणि त्या ठिकाणी मानवी बॉडी आहे याची खात्री झाल्यानंतर तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी त्याचं उत्खनन करण्यात आलं आणि त्यानंतर ही डेड बॉडी ज्यावेळेस पोलिसांनी बाहेर काढली त्यावेळेस ही एका 9 वर्षीय मुलाची डेड बॉडी होती, जो की त्या गावामधून गायब होता 16 तारखेला आणि त्याच्या गळ्यावरती कापलेल्या खुणा आढळून आल्या. डेड बॉडी ताबडतोब उत्तरीय तपासणीसाठी धुळे येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये पाठवण्यात आली आणि त्या ठिकाणी शवविच्छेदन झाल्यानंतर काल मैतावरती अंतिम संस्कार करण्यात आले. एकंदरीत अतिशय अल्पवयीन मुलगा तो त्या गावातून गायब होणं आणि त्यानंतर त्याची डेड बॉडी त्याच गावातील एका शेतामध्ये मिळून येणं आणि तेही पुरलेल्या अवस्थेमध्ये, तर ह्या एकंदर प्रकारामध्ये मोठं आव्हान पोलिसांच्या समोर होतं. परंतु ग्रामीण जिल्हा पोलीस दल ह्या गुन्ह्याची उकल करण्यामध्ये सफल झालेला आहे आणि यामध्ये आत्तापर्यंत पोलिसांनी 4 आरोपींना अटक केलेली आहे.
यातला जो प्रमुख आरोपी आहे लक्ष्मण सोनवणे, तो त्याची 2 मुलं आणि 2 मेहुणे अशा 5 लोकांनी मिळून हा गुन्हा केल्याचं एकंदर तपासामध्ये पुढं आलेलं आहे. या लक्ष्मणचा जो विवाहित मुलगा आहे, या विवाहित मुलाच्या अंगामध्ये येतं आणि अंगात आल्यानंतर त्यांनी संबंधितांना असं सांगितलं की आपल्या विहिरीजवळ काही गुप्तधन मिळू शकेल, परंतु त्यासाठी कुणीतरी मानवाचा बळी द्यावा लागेल, अशा प्रकारचं कथन त्यांनी केल्यानंतर या सर्व लोकांनी हा प्लॅन केला. त्यामध्ये ह्या बालकाची त्यांनी निवड केली आणि अमावस्येच्या दिवशी रात्रीच्या दरम्यान त्याचा त्या ठिकाणी त्याचा गळा कापून त्याचा खून केला आणि त्यानंतर ते जे प्रेत आहे ते विहिरीच्या बाजूला एका खड्ड्यामध्ये पुरलं, अशा प्रकारची माहिती आता समोर आलेली आहे. यातले 4ही आरोपी आम्ही अटक केलेले आहेत. एक आरोपी आणखी अटक करायचा बाकी आहे. त्याच्या शोधासाठी पोलीस पथकं रवाना करण्यात आलेली आहेत.
सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मालेगाव ग्रामीण विभाग श्री पुष्कराज सूर्यवंशी यांनी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक अंकुश नवले, तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देवेंद्र शिंदे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार चेतन संवत्सरकर, पोलीस नाईक देवा गोविंद, सुभाष चोपडा, नरेंद्र कोळी, योगेश कोळी, विजय वाघ, नितीन सपकाळे, गौतम बोराळे, संतोष हजारे, कदम, वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशनचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, पोलीस हवालदार हिम्मत चव्हाण, बापू महाजन, महिला पोलीस हवालदार निशा साळवे, police Naik Bajkar, police constable Ranjit Solunke, Gajanan Kasar, Mahendra Pawar, Kiran Dukale यांचे पथकाने अतिशय कौशल्याने सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपींना अटक केली आहे. तपास पथकाने केलेल्या उत्कृष्ट कामगिरीची दखल घेऊन पोलीस अधीक्षक श्री शहाजी उमाप यांनी पथकास 15,000 रुपयाचे बक्षीस जाहीर करून अभिनंदन केले आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.